नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी balbharati इयत्ता तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली प्रकाशित झालं. धडा आहे कंधाराची सहल.
कंधार येथे नुकतीच शाळेची सहल गेली होती. सहलीत काय काय पाहिले याची माहिती लिहून आणायला गुरुजींनी सांगितली होती. त्यामुळे आज वर्गातील सर्वच मुले आपापल्या वहीत लिहून ठेवलेली माहिती वाचण्यात गर्क होती. तेवढ्यात गुरुजी वर्गात आले. गुरुजी, मुलांनो, काल सांगितल्याप्रमाणे कंधारच्या सहलीची माहिती तुम्ही लिहून आणली असेल. मी ज्याला सांगेन त्याने पुढे येऊन लिहून आणलेली माहिती वाचायची. बोला, आधी कोण वाचणार? रवी, कांचन, रोहित यांनी हात वर केले. हां रोहित, चल तू पुढे ये. रोहित पुढे येऊन लिहिलेली माहिती वाचू लागला. रोहित, बस गावात प्रवेश करण्यापूर्वी टेकडीवरून कंधारचा सुंदर परिसर दिसतो. हिरवी हिरवी झाडी आणि गावालगतच असलेला तलाव लांबूनच नजरेत भरतो. कंधार हे एकेकाळी राजधानीचं नगर होतं. कन्हारपूर, कृष्णपूर किंवा कंधारपूर अशी अनेक नाव या नगराला होती. कंधार, बहादरपुरा, मानसपुरी ही तीन गावं मिळून जुन्या काळाचं कंधारपूर हे नगर बनलं होतं. कधी काळी सुंदर वास्तूंनी, बगीचांनी आणि धुई धुई नाचणाऱ्या कारंजांनी कंधार नगरी शोभिवंत दिसत होती. आज त्यातील काहीचे अवशेष तेवढे शिल्लक आहेत. गुरुजी, रोहित थांब. मुलांनो, आता आपण कंधारचं वर्णन ऐकत होतो, पण हे कंधार गाव कुठे आहे तू सांग कांचन. कांचन, कंधार नांदेड जिल्ह्यात असून ते तालुक्याचं ठिकाण आहे. गुरुजी, गणू, तू सहलीला आला नव्हतास, त्यामुळे कंधार पाहिलेला नाहीस, पण त्या भिंतीवरील नकाशात कंधार कुठे आहे ते दाखवशील? गणूने भिंतीवरील नकाशात कंधार गाव दाखवले. गुरुजी, अगदी बरोबर. चला, पुढची माहिती रवी तू सांग. रवी, कंधाराच्या परिसरात राष्ट्रकूट काळातील असंख्य शिल्प शिल्पावशेष सापडले आहेत. हे सर्व शांती घटकाजवळील राष्ट्रकूट भवनातील संग्रहालयात ठेवलेले आहेत. काही शिल्पावशेष येथील भुईकोट किल्ल्यात ठेवण्यात आले आहेत. त्रिमुखी, षण्मुख, चतुर्भुज, अष्टभुज, दशभुज अशा लहान मोठ्या आकारातील मूर्ती येथे बघायला मिळतात. बहादरपुरातील सर्व लोकाशय मंडपात बारा हातांची द्वादशभुजा देवीची एक मूर्ती आहे. गणेशाची प्रचंड मूर्ती कंधाराच्या शिवेवर आहे. महिषासुरमर्दिनी देवीची चार ते पाच फूट उंचीची सुंदर मूर्ती शिवाजी कॉलेजाच्या परिसरात आहे. शौकत, गुरुजी, शिल्पावशेष म्हणजे काय? गुरुजी, शिल्प म्हणजे दगडातून बनवल्या कोरीव मूर्ती. अशा शिल्पांचे अवशेष म्हणजे आज उरलेले भाग. सुमारे एक हजार वर्षापूर्वीचा राष्ट्रकूट राजा तिसरा कृष्ण यांच्या काळातील ही शिल्पे आहेत. भैरव, चल तू सांग पुढील माहिती. भैरव, मला सर्व मूर्तीमध्ये सात फूट लांबीची क्षेत्रपालांची मूर्ती खूप महत्वाची वाटली. या क्षेत्रपालांच्या मूर्तीचे फक्त एक कान, दोन हात, चेहऱ्याचे दोन मोठे भाग, एक मोठा पाय एवढेच भाग आज येथे आहेत. भारतातीलच नव्हे तर जगातील एक अत्यंत भव्य मूर्ती म्हणून क्षेत्रपालाच्या मूर्तीकडे पाहिले जाते. गुरुजी, सदू आता तू सांग. सदू, एक हजार वर्षापूर्वीचा भुईकोट किल्ला आणि जगतुंग समुद्र नावाचा तलाव ही कंधार येथील आणखी दोन महत्वाची ठिकाणे आहेत. सुमारे चोवीस एकर जागेत हा भक्कम किल्ला बांधलेला आहे. किल्ल्यात सर्वात उंच जागी अमरी तोफ ठेवली आहे. ही तोफ पंचधातूंची आहे. प्रचंड तटबंदी आणि अनेक इमारती येथे आहेत. एक सदैव पाण्यानं भरलेली विहीर ही आत आहे. किल्ल्याभोवती खदक आहे. खदकात येणारं पाणी जगतुंग समुद्र या तलावातून येतं. एक हजार वर्षापूर्वी बांधलेला हा तलाव अजूनही उपयुक्त आहे. एवढ्यात मधल्या सुट्टीची घंटा झाली. गुरुजी म्हणाले, तुम्ही सर्वांनी छान माहिती सांगितली. आपली सहल खऱ्या अर्थाने आज पूर्ण झाली.